साहित्य चपराक मासिकाचा दिवाळी अंक गेल्या दोन दशकात मराठी वाचकांच्या मनामनात आणि घराघरात पोहोचलाय. चपराकचा अंक आला की दिवाळीची चाहूल लागते. देश विदेशातील मराठी वाचक श्रोत्यांसाठी यंदाचा साहित्य चपराक दिवाळी अंक वाचण्याबरोबरच ऐकण्यासाठीही उपलब्ध करून देत आहोत. जरूर जरूर ऐका. आणि हो, हा अंक, हा लेख आणि असंच अनेक उत्तमोत्तम साहित्य ऐकण्यासाठी चपराकचं यूट्यूब चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. मी आत्ता आपल्यासमोर वैशाली शहाणे यांनी लिहिलेला वाळवणाचा गच्ची गल्लीतला कारखाना हा लेख वाचत आहे. वाळवणाचा गल्लीतला कारखाना. माधुरी आणि सुनीता उन्हाळ्याचं वाळवण खरेदीला गेल्या होत्या. एका मैदानावर बचत गटांचं प्रदर्शन भरलं होतं. वाळवणाचे पदार्थ बघता बघता त्या त्यांच्या बालपणात गेल्या. त्यांच्या डोळ्यासमोर उभा राहिला तो त्यांच्या गल्लीत मे महिन्यात भरणारा वाळवणाच्या मदतीचा कारखाना. संपूर्ण मे महिनाभर गल्लीत मिश्र सुगंध दरवळायचा. नागलीच्या खिशीचा, कुरडयांच्या चिकाचा, वेफर्ससाठी शिजवलेल्या बटाट्याचा, वड्यांच्या दरवळलेल्या डाळींचा, अंमळ तिखट बटाट्याच्या चकल्यांचा आणि ताज्या ताज्या शेवयांचा. त्याला घरोघरी बनवल्या जाणाऱ्या तिखट मसाल्याची फोडणी बसायची अधूनमधून. मुलामुलींच्या परीक्षेचं वेळापत्रक संपायचं आणि गल्लीत कोणाच्या घरी कधी वाळवण करायचं याचं वेळापत्रक तयार व्हायचं. गल्लीतल्या सगळ्या आज्यांना या दिवसात चांगलाच मान आणि त्यांच्या सुनेंच्या भाषेत भाव यायचा. अनुभवांचं गाठोडं होतं ना त्यांच्याकडे. त्यांच्या करारी नजरेखालीच सगळ्यांचं सगळं वाळवण तयार व्हायचं. एरवी आजीला जवळचं आणि लांबचं नीट दिसत नाही असं म्हणते, पण कुरड्यांचा चीक कमी पडला हे बरं दिसतं अशी चेष्टा नातवंड करायची. आज सोनारणीच्या घरी, उद्या तामटिणीच्या घरी, परवा पवारणीच्या घरी असं त्यांचं तोंडपाठ असायचं सारं. वाळवण प्रत्येकीच्या जिव्हाळ्याचं, अडीनडीची साठवणच जणू.
वाळवणाचे पदार्थ खाण्याची चीज असली तरी ते पदार्थ करणं नुसतीच खायची गोष्ट नसायची बरं का. तेथे पाहिजे जातीचे हेच खरं असायचं. म्हणून तर तो महिना आज्यांचा असायचा. सकाळी सकाळी पोळपाट लाटणं घेऊन एकमेकींच्या घरी जाणाऱ्या पोरी आणि वाळवण घा वाळत घालण्यासाठी जाणारी पोरं हे त्या महिन्यातील कॉमन दृश्य होतं. एरवी पोरे पोरींच्या नाकावर टिच्चून आईनं सांगितलेल्या कामाला टांग मारून गल्लीत धुमाकूळ घालणाऱ्या पोरांचीही त्यातून सुटका नसायची. कुरडया, पापड्या, पापड, चकल्या वाळत घालायचे आणि कुरडयांचा सोऱ्या दाबण्याचं काम पोरांकडे असायचं. तेही मग भाव खायचे. अख्खा महिनाभर गल्ली भल्या पहाटेच जागी व्हायची. आज्यांनी एकदा का वेळापत्रक जाहीर केलं की कोणालाही आमंत्रण द्यावं लागत नव्हतं. म्हणजे त्याची कधी गरजच भासली नाही. आपसुकच घडायचं सगळं. मदतीला शब्दशः गल्ली गोळा व्हायची. ज्यांच्या घरी वाळवणाचा घाट असायचा त्यांच्याकडे आकाशात चांदण्या लुकलुकत असायच्या तोवरच लगबग सुरू व्हायची. अनुभवाच्या गाठोड्यांना मानापानानं बोलावणं धाडलं जायचं. त्याही अंगुळ पांगुळ करून तयारच असायच्या. आल्या आल्या परिस्थिती ताब्यात घ्यायच्या. जो पदार्थ बनवायचा ठरेल तसं तसे सवाल जबाब सुरू करायच्या. कुरड्या असतील तर मांडलं का गं चुलाण, जळण तयार आहे का, घाटाचं पातेलं घासलंय ना जोर लावून, पातेल्याला माती लावली का गं, पाहू जरा चीक किती पडला, तांब तर नाही ना गेली, नाहीतर कुरड्या लाल होतील आणि म्हणशील आजी असून काय उपयोग झाला. बरं, तुझे गहू नवीन होते का गं, पाच किलोच्या मानानं चीक कमीच पडलाय जरा, असे संवाद झडायचे. या संवादातून कुरडया जुन्याच गव्हाच्या करायच्या असतात हे पोरीबाळींना आपसुकच कळायचं. क्वचितच एखादीचं प्रमाण चुकायचं. एखादीकडून चुकून चुलीत जळण कमी भरलं जायचं, चिकाला कामी पाणी कमी पडायचं. ते लक्षात आलं की त्यांच्या स्वर्गातल्या बेचाळीस पिढ्यांचा उद्धार ठरलेला. काय गं यशवदे, तुझ्या काकानं घेतला होता का असा घाट? माझं नाव खराब करू नको. इतकी वर्ष वाळवणं करते, अजून प्रमाण लक्षात राहत नाही का? शाळेत अभ्यास करून पास झाली का अशीच? तुही पोरगी हेच शिकेल आणि तिच्या सासरी जाऊन तुझ्या नावाचं वाण वाटेल, चालेल का तुला? काम करताना ध्यानावर राय जरा.
सगळ्या बाया बापड्या त्यांचे बोल तोलमोलके मानायच्या. आपलंच चुकलं असेल हीच भावना असायची. आजीच्या पाया पडत त्या चूक मान्य करायच्या, माफी मागायच्या आणि मग आजीच्या नाकातील नथीला जरा जोरातच झटका बसायचा. बोलता बोलता मध्येच लुडबुड करणाऱ्या पोरांनाही आज्या दापायच्या. अरे पोरा हो, गप्ता का जरा, थोबाड बंद ठेवा की जरा. तोंड आहे का खापर? काही चुकलं तर नुकसान तुमचा बाप भरून देणार आहे का? किती बोंबलता रे? आज्यांच्या तोंडाचा पट्टा सुरू झाला की पोरं एकदम चडीचूप गडीगुप बसायची. गप्प नाही बसलो तर आजीचं ऐकून आईच पाठी धपाटा घालेल याची खात्रीच असायची. वाळवण करून संपलं की पोरांची भैयर गच्ची किंवा पत्र्यावर दिवसभराच्या मुक्कामाला जायची. वाळवणाच्या पदार्थांची राखण करणारी बुजगावणीच जणू. अर्धवट सुकलेली Kurdai, नागलीचा पापड, बटाट्याची चकली खाण्याची मजा काही औरच. त्यासाठी ते खाऊनच पाहायला हवं. दिवसभर पोरं थोडं थोडं चरणार आहेत हे गृहीत धरलेलं असायचं. नव्हे, त्यांच्यासाठी पदार्थ थोडे जास्तच बनायचे. पोरांनी खाण्याचे, शेजारी पाजारी नमुना देण्यासाठी, अनुभवाची शिकवण देणाऱ्या आजींना बरोबर देण्यासाठी. मनच तेवढी उदार आणि विशाल होती. आपल्यापुरतं माझ्यापुरतं जमायचंच नाही कोणाला. वाळवणाचे पदार्थ याच काळात बनणारे तिखट मसाले आणि चमचमीत लोणच्याचा अख्खा महिनाभर पूर्ण गल्लीत देवाणघेवाण चालायची. शेजारणीला दिलं नाही तर बायकांना चुटपुट लागायची. आपल्या पदार्थांचं गल्लीत कौतुक व्हावं याची आस प्रत्येकीलाच असायची. कौतुकाचं माप जिच्या तिच्या पदरात भरभरून टाकलं जायचं. त्यात कोणीही आखडता हात घ्यायचा नाही. मदत करणाऱ्या पोरांसाठी छोटी छोटी हरभऱ्याची झाडं लावून त्यावर त्यांना चढवलं जायचं. पोरंही धावून धावून कामं करायची. या कारखान्यानं काय दिलं? मुलं मुली आपसुकच काय शिकले? बरंच काही. हे पदार्थ करण्याचा वारसा पुढच्या पिढ्यांना अगदी मोजमापासहित सोपवला. पुढच्या पिढीनंही तो आनंदानं स्वीकारला. हे पदार्थ तयार करणं म्हणजे बोरिंग काम नाही किंवा वेळ वाया घालवणं नाही, तर तो खाद्यसंस्कृतीचा एक भाग आहे हेच या प्रोसेसनं मनावर बिंबवलं.
पदार्थ तयार करण्यातली मजा घ्यायला शिकवलं. आया आज्यांनी ते काम इतक्या ग्रेसफुली केलं की वाळवणाचे पदार्थ उत्तम बनवायला जमणं म्हणजे शाब्बास रे पठ्ठे. मोजमापही सर्वांना अगदी सहज कळेल असंच. वाटी, पातेलं, घमेलं, पेले हीच मापाची साधनं होती. काळ कितीही आधुनिक झाला तरी ती साधनं आजही घराघरात आहेतच की. पण म्हणून अगदी काटेकोर मोजमापानं पदार्थ केले म्हणजे ते चांगले जमतीलच असं नाही. त्या कृतीत तुमचं प्रेम आणि जिव्हाळा घोळवल्याशिवाय तो पदार्थ जमणं कठीण, हेच शिकवलं. जिव्हाळा आणि प्रेम कोणाविषयी? तर त्या पदार्थाविषयी आणि ज्यांच्यासाठी करतो त्यांच्याविषयीचा जिव्हाळा. बहुधा त्यामुळेच की काय, पण बायका दिवसभरात बारा पंधरा किलोच्या कुरडया करायच्या, पाच दहा किलोचे पापड लाटायच्या, पण त्यांच्या चेहऱ्यावर थकव्याऐवजी समाधानच दिसायचं. कोणतंही काम कमीपणाचं मानायचं नसतं. कामात आईला मदत करायची असते. एकमेकांच्या मदतीला न बोलावता धावून जायचं असतं. हेही आपसुकच उमजलं. पोरापोरींना Ekiche Bal शिकवलं. एक तीळ सात जणांनी वाटून खायचा असतो ही म्हण अख्खी गल्ली अक्षरशः जगली म्हणा ना. केवळ वाळवणाच्या पदार्थांचीच देवाणघेवाण व्हायची असं नाही. वेगळ्या भाज्या, आमट्या किंवा गोडाचा पदार्थ हमखास शेजारी जायचा. ते भांडं मग भरूनच परत यायचं. लोकांचं भांडं रिकामं परत द्यायचं नसतं हे त्यातून उमजलं. माधुरीला अचानक एक गंमत आठवली. वाड्यातील तिच्या घराच्या एका खोलीला पत्रा होता. त्या खोलीला पत्र्याला लागून खिडकी होती. ती खिडकीच आदानप्रदानाचं साधन होती. पत्र्यावरून खिडकीत वाकलं की पदार्थाची वाटी आत देता यायची आणि मग घेताही यायची. त्या खिडकीनं अशा अनेक पदार्थांचा सुगंध चाखला होता. गंमत म्हणजे अशा खिडक्या बहुतेक वाड्यांना होत्या. या सगळ्यांनी पोरापोरींना Ekiche Bal शिकवलं. एकत्र आलं की कोणतंही काम करणं कठीण नसतं. मोठमोठाली कामं सहज पार पडू शकतात. हे एक प्रकारचं सामाजिकीकरणच नव्हतं का? आपसुकच घडलेलं. धन्यवाद.